अशी बरीच लोक आहेत ज्यांचा अजून सेल नाही वाढला, ज्यांचा अजून नॉलेज नाही वाढला. तर मला माहिती आहे त्यांच्या चुका काय होत आहेत किंवा ते कशा प्रकारे सेल करतात. तुम्हाला मी उदाहरण सांगतो, तुम्ही ते उदाहरण समजून घ्या. एका शेतकऱ्याच्या दारामध्ये ना एक चिमणी आपलं घरटं घालते आणि त्याच्यावर तिची पिल्लं पण असतात. आणि मग मुसळधार असा पाऊस येतो किंवा असं वादळ येतं, ते चिमणीचं घरटं खाली पडतं, पण चिमणीचा पण पाय मोडतो आणि चिमणीच्या पिल्लांचा पण पाय मोडतो. मग शेतकऱ्याला या सगळ्या गोष्टी दिसतात. मग शेतकरी ते पिल्लांची काळजी घेतो, चिमणीची पण काळजी घेतो, चिमणीला बरं करतो. मग चिमणी आनंदानं उडून जाते. मग ह्या सगळ्या गोष्टीवरून देव बघत असतो आणि देवाला त्या शेतकऱ्याबद्दल खरंच खूप छान फील होतं किंवा त्याला प्राऊड फील होतं की त्यानं त्या चिमणीची सेवा केली, त्या पिल्लांची पण काळजी घेतली, त्यांना बरं केलं. म्हणून त्याला तो देव एक सोन्याचा महाल देतो. आणि मग ही गोष्ट त्याच्या बाजूला बाजूला समजते की त्यानं एक असे चिमणीचं घरटं दारामध्ये होतं, दा चिमणीचं घरटं खाली पडलं, मग त्यानं ते सेवा केली, मग त्याला देव प्रसन्न झाला, त्यानं त्याला एक शंभर कोटीचा सोन्याचा महाल गिफ्ट केला देवा देवानं त्या शेतकऱ्याला. मग ह्याला पण ती गोष्ट अशी वाटतं रो, मग आपण पण असं काहीतरी करूया. मग तो काय करतो, चिमणीचं घरटं शोधून आणतो आणि आपल्या दारात ठेवतो आणि स्वतःच ती काठीनं खाली पाडतो, चिमणीचा पण पाय मोडतो, चिमणीच्या पिल्लांचा पण पाय मोडतो. नंतर मग त्यांची तो सेवा करतो, त्यांना चांगलं सांभाळतो आणि त्यांना पुन्हा मग सोडून देतो. पण त्याच्यावरती तो देव काय प्रसन्न होत नाही. मग त्यावेळेस तो देवाला प्रश्न करतो की मी पण चिमणीची काळजी घेतली, तिला सेवा केली, मग मला तो का देत नाही शंभर कोटीचा महाल किंवा सोन्याचा महाल? तर मग तो तुझी नीतिमत्ता चांगली नव्हती, है ना. तू काहीतरी मिळवण्याच्या लोभानं तू हे सगळं जे नाटक केलंस ना, त्याला काहीच अर्थ नाही. तर स्टोरीमधनं मला तुम्हाला काय सांगायचं की जे लोक फक्त पैशाच्या इंटेन्शननं इथं काम करतील ना, तर ते <clears throat> उद्या पण पन्नास गोळ्या विकणार आहेत आणि पुढे जाऊन पण ती लोक पन्नासच गोळ्या विकणार आहेत. त्यांचे त्यांचा भाव फक्त एकच आहे की लोकांनी मला पैसे दिले पाहिजेत, लोकांचे मला फक्त पैसे लुबाडायचे आहेत, हेच आहे. सेलिंग <clears throat> जर वाढत नसलं ना, तर पाठीमागचा भाव फक्त एकच आहे, पर्सनल स्वार्थ. आणि समोरची माणसं काही एवढी मूर्ख नाहीत, <clears throat> त्यांना समजत नाही की तुम्ही कुठले इंटेन्शन विकताय. ज्यावेळेस तुमच्या कामामध्ये सेवा नावाचा भाव असतो ना, त्यावेळेस तुम्हाला विक्री करावी लागत नाही, विक्री आपोआप होते. तुम्ही जी पण कोणती गोष्ट तुम्ही लोकांसमोर घेऊन जाल ना, त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा असतो. तुम्ही एखाद्याला एखादी गोष्ट विकताना तुमच्या मनात जर भीती असली ना, तर तुम्ही चोर आहे. पण एखाद्याला जर तुम्ही एखादी गोष्ट विकताना तुमच्यावरती जर एक अभिमान असेल, एक प्राऊड फील असेल, बोलताना शब्दामध्ये कॉन्फिडन्स असेल ना, तर ती भले एक रुपयाची पण गोष्ट असू द्या, पण देताना मान आपली अभिमानानं अशी ताठ असते का आपल्याला फुल नॉलेज आहे, आपल्याला फुल कॉन्फिडन्स आहे, म्हणजे देतोय ना ते शंभर टक्के सोनं देतोय. हा फरक असतो खऱ्या विकणाऱ्या माणसाचा.